आता आम्ही आलेलो होते म्हणजे वाईच्या गणपतीशी. तर आता
हॅपी फॅमिली ग्रुप, वाईचे गणपती बाप्पांचे मंदिर.
नमस्कार मित्रांनो, bokshekarartpainting YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे ते म्हणजे आमच्या हॅपी फॅमिली ग्रुपची पिकनिक आहे, त्याचा video. आम्ही आलेलो होते म्हणजे वाईच्या गणपतीशी. तर आता वाईच्या गणपतीचं बाप्पांचं दर्शन घेणार आणि मग
तर आता आम्ही सर्व बसमध्ये उतरून आता चाललेलो होते म्हणजे वाईच्या गणपती बाप्पांच्या मंदिरात. तर पाहूया आता आपण थोडक्यात. तर मित्रांनो, मंदिरात दर्शन वगैरे आम्ही घेतलं, पण गणपती बाप्पांचे पण ते काय अलाउड नाही व्हिडिओग्राफी करायला. तर मग बाहेरून जेवढं आहे थोडक्यात तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आत्ता आम्ही आलेलो आहोत ते म्हणजे काशी विश्वेश्वर मंदिर. मंदिरात च्या बाहेरच आपण जाताना एंट्री करण्याच्या आधीच आपण नंदी पाहू शकता. दीपमाला आहे, किती पाहण्यासारखं सुंदर सर्व प्राचीन म्हणजे बोलता येईल किंवा ऐतिहासिक सर्व गोष्टी आज तशाच म्हणजे आपल्याला आजही व्यवस्थितपणे पाहायला मिळतात. म्हणजे डागडुजीसुद्धा व्यवस्थितपणे आहे त्याची, पाहू शकता. आजपर्यंत कुठेही काही खराब नाही, काही नाही, व्यवस्थित मंदिर आहेत मित्रांनो. पाहू शकता वरती सुद्धा पेंटिंग वगैरे मस्त केलेली आहे. खाली दगडाचं बांधकाम आहे, जसं तसं अजून व्यवस्थितपणे आहे. तर मित्रांनो, अशा ठिकाणी तुम्ही नक्की या, तर काही आपल्याला ऐतिहासिक सर्व गोष्टींचं मंदिराचा मिळू शकतं. तर मित्रांनो, आतमध्ये हे शंकरा महादेवांची पिंड आहे आणि आई माता भवानीचं ते तिथे पाषाण आहे. आणि असं सर्व दगडाचं मंदिर आहे मित्रांनो, पाहू शकता. आजही तशाच पद्धतीने हे मंदिर आहे आणि आज आपल्याला हे पाहायला मिळतं.
तर आता आम्ही वाईच्या गणपती बाप्पांचे दर्शन करून आम्ही आता पुढच्या प्रवासाला निघालो आहोत. काही ठराविक पॉईंट आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. तर बघूया आता कोणते कोणते आहेत चांगले पॉईंट. तर आता आम्ही पोचलेलो आहोत ते म्हणजे पॅराशूट पॉईंट आहे इथे. तर इथे आता आम्ही पोचलेलो आहोत आणि इथे मस्त असा वरून दिसणारा लोकेशन पाहू शकता. म्हणजे मस्त आहे सर्व पॉईंट, पण हा पॉईंट आहे तो पावसाळी ठीक आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, पार्ट 4मध्ये आपण पाहिलंच असेल वाईच्या गणपती बाप्पांचे दर्शन आणि पार्ट 5मध्ये आपण पाहणार आहोत मॅप्रो गार्डन. तर मित्रांनो, video आवडल्यास आपल्या bokshekarartpainting YouTube चॅनलला सबस्क्राईबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन video पाहण्यासाठी भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.